बघू इकडं बघ, इकडं बघ.
बरं नाही अशी घालायची बघ, कशी घालते ही बघ, मी घालते. हा बघ माळ, आई गं, कसलं भारी. नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. मला आज माझं शूट करायचं होतं, फोटोशूट, म्हणजे की varkari उद्या एकादशी आहे, तर त्यासाठी मला फोटोशूट करायचं होतं. आणि याला मी मगाशी कपडे वगैरे घातली तर इतका रडायला लागला की विचारायला नको. आणि आता हसतोय बघा कसा कसा हसतोय, कसा हसतोयस, कसं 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 हसतोयस. ते मी फोटोशूट म्हणजे केलं मी, म्हणजे तसंच केलं आता, कारण त्याला घातली, त्याला कपडे वगैरे घातली, सगळं केलं आणि बरोबर त्यावेळेसच रडायला लागला. त्यामुळं मग नाही काय करायला भेटलं. थोडेसे फोटो काढले. चला बाजू या बाजू, हात नाही लावायचा, थोडं दिसतंय नाही तेच नाही का? काय पोरं बसलं टिक्का बिक्का तसंच.
इथं 6 तारखेला रविवारी एकादशी होती, आषाढी एकादशी. त्यामुळे मला छोटूचं फोटो काढायचे होते. कपडे वगैरे, ड्रेस वगैरे तो घालून varkari बनवायचा होता मला त्याला. पण इतका त्रास देत होता की विचारायला नको. आणि मग कशाचं काय कसंच कपडे घालू देत नव्हता, काहीच घालू देत नव्हता. माळना टाळा होता तो पण. पण आदल्या दिवशी जेव्हा हा ड्रेस घेऊन आले ना, तर तिथं आले त्या दिवशी त्याने एवढं घालून नाचत होता की मला असं वाटलं की मस्त असा फोटोशूट करून देईल, पण काहीच करू दिलं नाही त्यानं. तर मी इथं त्याचं कसं तरी सगळं ते टिक्का वगैरे ते गंध वगैरे सगळा लावला आणि ते पण नीट लावू देत नव्हता, नुसता हलत होता. आणि जरा उशीर झाला होता, त्यामुळे त्याला झोप पण आली होती. पण तसं म्हटलं तर नाहीच त्यानं व्यवस्थित फोटो वगैरे काहीच काढू दिलं नाही. तरी मी कसं तसंच काढून फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढले. आणि मग कारण की मी ते घेऊन आले होते त्या ताईंचंच ते होतं ते त्यांच्या मुलाचं, मग की ड्रेस आणि माळ वगैरे होती त्यांची, टाळ वगैरे ते गणपती वगैरे इकडं बसवते, त्यामुळं त्यांच्याकडं सगळं होतं. आणि ते म्हणलं कसं, त्या बोलल्या की घेऊन जा, आणि ते मग मी घेऊन ते आले होते आणि त्याचा photos वगैरे काढायचे होते, तर काढले कसे तरी फोटो. आणि
असे photos वगैरे काढायचं म्हणले की खूप अवघड एकाचं काम नाही ते.
माळ आई गं, कसलं भारी. अशी घालायची बघ, कशी घालते ही बघ, मी घातले ना, कसलं भारी ना, पप्पाने पण घातले, पप्पाने टाळ कुठे गेला?
घाल बघू. अरे वा वा वा, बघू.
हा
टाळ घाल काय त्याच्या, टाळ घाल.
बरोबर आला, चल चल फोटो काढा, फोटो काढा आमचा, ए फोटो काढा, ए फोटो काढा.
हा थांबा, हे बघ.
अरे
कसलं भारी दिसतोय बघ. खावा आणायचं बिस्किट, बिस्किट आणायचं.
टोपी घाल.
हा, ते बघ, ते बघ.
टोपी घाल, टोपी. बघू, इकडं बघ, इकडं बघ.
फारच फोटो काढले, एवढं काही जास्त नाही फोटो काढले. आणि त्याच्यानंतर मग तो आता झोपून आली होती, त्यामुळे ते रडत होता जास्त. आणि आता मला ते द्यायला जायचं आहे खरं. जे आणलं होतं ना ते माळ वगैरे, तर ते एक आपल्या इकडचीच आहेत तर त्यांच्याकडनं ते घेऊन आले होते मी. म्हणजे आपल्या सातारच्याच आहेत त्या ताई. तर त्या बोलले माझ्याकडं आहे. तर मी त्यांना असंच विचारलं होतं की तुमच्याकडं आहे का असं व्हाईट कलरचं, फक्त कुर्ता पाहिजे होता, कारण पॅन्ट होती माझ्याकडं, पण त्या बोलले की माझ्याकडं सगळंच आहे, पाहिजे असेल तर घेऊन जा. तर मग हे का गेले कारण हे घेऊन आले आणि त्याला आता झोपवून टाकला. आणि मग म्हटलं आता त्यांचं ते देऊन टाकते, कारण त्यांना द्या करायला फोटो काढायला. तर आता ते देऊन टाकतात त्यांना, त्याला झोपवून टाकला घरात. झोपला की एकदम शांत घर होऊन जातं. डब्बा घेऊन झोपलाय. टिक्का बिक्का तसंच, टिक्का बिक्का तसंच आहे सगळं. आणि आता देऊन येते त्याला. डब्बा त्याला पाहिजेच असतो सोबत झोपताना. झोपताना म्हणजे उठला की त्याला डब्बा पाहिजेच.
इथं जरा बाहेर पाऊस पडला मगाशी, पण आता जरा कमी होता म्हणून म्हटलं तसं पटकन जाऊन येते जाऊन माघारी, कारण पाऊस परत पडायला लागला की मग काही थांबत नाही. आणि आता 2 दिवस झालं पाऊस बराच चालू झाला, म्हणजे आहे बऱ्यापैकी पाऊस आता. तर जवळच आहेत राहायला, त्या जास्त काही लांब नाही आहे, 5 मिनिटाचंच अंतर आहे, त्यामुळं जायला काही एवढं अवघड वाटत नाही. आणि आधी जवळ होते राहायला, पण नंतर त्यांनी रूम चेंज केली, त्यांना दुसरीकडं गेल्या त्या, कारण पहिल्या ठिकाणी रेंट जास्त म्हणून त्यांनी दुसरीकडं चेंज केली, तर तिथं पण तेवढंच रेंट एवढं मिळून तेच पडलं त्यांना.
तर मी इथेच आजचा माझा छोटासा व्लॉग थांबवते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.